श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर युवकांनी सामुहिक मुंडन करत संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहिली आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त संभाजी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवप्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण राज्यात अभिवादन करण्यात आले. शिवप्रतिष्ठानच्या नगर शाखेच्या वतीने बुधवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर युवकांनी सामूहिक मुंडन करत संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहिली.
प्रतिष्ठान हिंदुस्थान आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजींनी यांनी उपक्रम सुरू केलेला धर्मवीर मास पकडला गेलेल्या क्षणापासून, धर्मवीर संभाजी महाराजांना पकडल्या गेलेल्या क्षणापासून तर अंतपर्यंत जे हाल यातना झाले त्यांची अंत्ययात्रा निघालेली नाही. त्या अंत्ययात्रेचे स्मरण म्हणून फाल्गुनी अमावस्याला धर्मवीर संभाजी महाराजांची एक पदयात्रा काढली जाते. अखंड महाराष्ट्रात चालणारा चालणारा हा शिवप्रतिष्ठानचा उपक्रम नगरमध्ये बी चालू आहे. तर येत्या सात एप्रिलला म्हणजे धर्मवीर संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या दिवशी मूक पदयात्रा निघणार आहे. त्यानिमित्त त्यांची न निघालेली अंत्ययात्रा निघेल. तसेच त्यांचे महिनाभर मुंडनाचा कार्यक्रम घेतला जातो. तसेच कुणी चप्पल सोडतं, कुणी चहा सोडतं आणि कुणी मिष्टान्न खाण्याचं सोडतं, कुणी टी व्ही पाहण्याचं सोडतं. असा उपक्रम महिनाभर चालू राहतो. आणि रोज संध्याकाळी चौका चौकात धर्मवीर संभाजी महाराजांची बलिदान दिन म्हणून रोज श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे.
प्रतिष्ठानच्या वतीने धर्मवीर संभाजी महाराज यांचा बलिदान मास सुतक पाळण्यात येणार आहे. महिनाभर प्रतिष्ठानचे सर्व साधक उपवास करून चहा, व्यसन, मनोरंजनात्मक कार्यक्रम तसेच पायात पादत्राणे घालणे आदी गोष्टी टाळणार आहे. संपूर्ण महिना शोक आणि दुःखाचा महिना पाळण्यात येणार आहे. नगरमध्ये ठिकठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. सामूहिक मुंडन कार्यक्रमात संदीप खामकर, राम नळकांडे, वृषभ गादिया, दातीर वस्ताद, देवीदास मुदगुल, अभिजित भोसले, अंकुश माऊली आदी सहभागी झाले. सात एप्रिल रोजी मुकयात्रा देखील काढण्यात येणार आहे. युवकांनी यात सहभागी होऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रती आदर व्यक्त करावे असे आवाहन खामकर यांनी यावेळी केले.
फाल्गुन शुद्ध प्रतिपदा आजच्या दिवशी संभाजी महाराजांना संगमेश्वरला मुकर्रब खानाने धरून त्यांना धरून बहादूरगडला नेलं आणि इथून पुढं महिनाभर संभाजीराजांचे हाल हाल करून औरंगजेबाने त्यांना मारलं. त्याच्या प्रित्यर्थ आम्ही आजच्या दिवसापासून ते त्यांना त्यांच्या धरल्या गेलेल्या दिवसापासून त्यांना मारल्या गेलेल्या दिवसापर्यंत त्यांच्या न न निघालेल्या अंत्ययात्रेच्या व न पाळलेल्या सुतकाच्या प्रित्यर्थ संपूर्ण हिंदू समाजाने एक हिंदू समाजाचा अधिकर्ता मारला गेला आहे, त्याच्या प्रित्यर्थ आम्ही सुतक पाळतोय आणि धर्मवीर बलिदान मास पाळतोय. गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या प्रेरणेने पूर्ण महिनाभर कार्यकर्ते गोड खाणं सोडतात, टी व्ही पाहणं सोडतात, चप्पल सोडतात आणि सर्वांनी मुंडन करून आजपासून ते महिनाभर त्यांचं सुतक पाळलं जाते.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.